जिवंतपणी किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा तोच पक्षी मरतो ना, तेव्हा ह्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट, वाट पहा, वेळ नक्की तुमची. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांना तुमच्या दुप्पट त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या सृष्टीचा नियम आहे. तसं करा, तसंच राहा. जे पेरल ते पेरल्याशिवाय.
किती आले नि गेले, ओ, छातीची ढाल केली, लेखणी धारदार.
वंडरफुल, आता खरंच बनलोय वंडरफुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल.
किती आले नि गेले, ओ, छातीची ढाल केली, लेखणी धारदार. अरे आवाज कुणाचा याचं उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे.
बनलोय वंडरफुल, आता खरंच बनलोय वंडरफुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल.
उत्कृष्ट फोटोग्राफर, सरळ, साधे, शांत स्वभावाचे, चेहऱ्यावर नेहमी हास्य असणारे, दोस्तीच्या दुनियेतील रॉयल माणूस. आमचे.
शब्द आहे आपला, एक दिवस असा पण आणणार, ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवण्यासाठी आमची ओळख सांगावी लागणार.
जनता बजाते रहना यार.
शब्द आहे आपला, एक दिवस असा पण आणणार, ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवण्यासाठी आमची ओळख सांगावी लागणार.
जनता बजाते रहना यार.
तुम्हाला किती पण जीव लावा तर तुम्ही काही सुधारणार नाही. तुमचं कसं आहे, एका माळीचे मणी ओवाय नाही कोणी.
झाली नजर काळूबाई घेवा पदर.
अरे एवढं काय त्याच्यात रे? हे बघ कसं असतं, त्रास असूनही प्रामाणिक राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं आणि संपत्ती असूनही साधं राहणं, या चार गोष्टी ज्याला जमतात ना त्याला आयुष्याचं मॅनेजमेंट सहज जमून जातं रे मित्र.
जिवंतपणी किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा तोच पक्षी मरतो ना, तेव्हा ह्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट, वाट पहा, वेळ नक्की तुमची. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांना तुमच्या दुप्पट त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या सृष्टीचा नियम आहे. जसं खरं आहे तसंच जे पेरल ते उगवल्याशिवाय.
डीजे लावून बॅनर लावून साऱ्या गावाला धिंगाणा धावा, आपल्या भाऊचा दरारा धावा. हॅपी बर्थडे हे माझ्या भावा, हॅपी बर्थडे हे माझ्या भावा. डीजे लावून बॅनर लावून साऱ्या गावाला धिंगाणा धावा, आपल्या भाऊचा दरारा धावा. हॅपी बर्थडे हे माझ्या भावा, हॅपी बर्थडे हे माझ्या भावा.
पैसा जास्त असला की श्रीमंत बापाची बिघडलेली अवलाद. ज्याच्याकडे पैसा नाही तो गरीब, जो 12-12 तास काम करतो तो कामगार, आणि जो काम करून पैसे वाचवतो तो कंजूस, जो पैसे उडवतो तो माजुरडा. म्हणायचं फक्त एवढंच आहे.
लावून बॅनर लावून साऱ्या गावाला धिंगाणा धावा, आपल्या भाऊचा दरारा धावा. हॅपी बर्थडे हे माझ्या भावा, हॅपी बर्थडे हे माझ्या भावा.
पैसा, घर, काम यात व्यस्त राहा, कारण वेळेला कोण येत नाही, बोलतो तो फक्त.
प्रयत्न करूनही वेळेने फसवलंय पण निराश नाही. संकटांनी घेरलंय पण अजूनही संपलो नाही. लोकांनी छळलंय पण अजूनही तुटलो नाही. आणि मुळातच मी गेलेली वेळ नाही की पुन्हा परत येणार नाही. आणि कठीण परिस्थितीनं हरून जाईल.
भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या पडला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या.
प्रयत्न करूनही वेळेने फसवलंय पण निराश नाही. संकटांनी घेरलंय पण अजूनही संपलो नाही. लोकांनी छळलंय पण अजूनही तुटलो नाही. आणि मुळातच मी गेलेली वेळ नाही की पुन्हा परत येणार नाही. आणि कठीण परिस्थितीनं हरून जाईल.
शब्द आहे आपला, एक दिवस असा पण आणणार, ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवण्यासाठी आमची ओळख सांगावी लागणार.
जनता बजाते रहना यार.
तुम्हाला किती पण जीव लावा तर तुम्ही काही सुधारणार नाही. तुमचं कसं आहे, एका माळेचे मणी ओवाय नाही कोणी.
झाली नजर काळूबाई ठेवा पदर.
अरे एवढं काय त्याच्यात रे? हे बघ, कसं असतं, त्रास असूनही प्रामाणिक राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं आणि संपत्ती असूनही साधं राहणं, या चार गोष्टी ज्याला जमतात ना त्याला आयुष्याचं मॅनेजमेंट सहज जमून जातं रे मित्र.
जिवंतपणी किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा तोच पक्षी मरतो ना, तेव्हा ह्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट, वाट पहा, वेळ नक्की तुमची. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांना तुमच्या दुप्पट त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या सृष्टीचा नियम आहे. त्याचं काय जे पेरल ते उगवल्याशिवाय.
डीजे लावून बॅनर लावून साऱ्या गावाला धिंगाणा धावा, आपल्या भाऊचा दरारा धावा. हॅपी बर्थडे हे माझ्या भावा, हॅपी बर्थडे हे माझ्या भावा. डीजे लावून बॅनर लावून साऱ्या गावाला धिंगाणा धावा, आपल्या भाऊचा दरारा धावा. हॅपी बर्थडे हे माझ्या भावा, हॅपी बर्थडे हे माझ्या भावा.
माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी विविध माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छा रूपी स्नेह व्यक्त केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.
दिलं नाही यश आणलंय घडून, साऱ्या संकटांशी आता लढून, जिद्द होती म्हणून धावले करून, बसणार नाही लाचार बनून.
पैसा जास्त असला की श्रीमंत बापाची बिघडलेली अवलाद. ज्याच्याकडे पैसा नाही तो गरीब, जो 12-12 तास काम करतो तो कामगार, आणि जो काम करून पैसे वाचवतो तो कंजूस, जो पैसे उडवतो तो माजुरडा. म्हणायचं फक्त एवढंच आहे.
पैसा, घर, काम यात व्यस्त राहा, कारण वेळेला कोण येत नाही. बोलतो तो फक्त.
प्रयत्न करूनही वेळेने फसवलंय, पण निराश नाही. संकटांनी घेरलंय, पण अजूनही संपलो नाही. लोकांनी छळलंय, पण अजूनही तुटलो नाही. आणि मुळातच मी गेलेली वेळ नाही की पुन्हा परत येणार नाही आणि कठीण परिस्थितीनं हरून जाईल.
भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा या देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या.
Yash. Vijay.
माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी विविध माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छा रूपी स्नेह व्यक्त केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.
दिलं नाही यश आणलंय भरून, साऱ्या संकटांशी आता लढून, जिद्द होती म्हणून धावले करून, खचणार नाही लाचार बनून.
माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी विविध माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छा रूपी स्नेह व्यक्त केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.
दिलं नाही यश आणलंय भरून, साऱ्या संकटांशी आता लढून, जिद्द होती म्हणून धावले करून, खचणार नाही लाचार बनून.
आभार. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळ्या माध्यमातून मित्र नातेवाईकांनी वेळात वेळ काढून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपण दिलेल्या शुभेच्छांचा मी ऋणी आहे. आपलं असंच प्रेम माझ्या पाठीशी सदैव राहू द्या.